मास्टर Mahesh Sonawane, ज्याचं महेश आता त्याला महेश मागच्या वेळी माझ्याकडून चुकून महेश कोठारे असं झालं होतं आणि ते समोर माझ्या होते, त्यांचा सन्मान आपण करावा असे मी त्यांना विनंती करतो. टाळ्या वाजवून सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. दरवर्षी अतिशय उत्तम अशी श्वेता त्यांच्या आयुष्यावरची सिरियलवरची गाणी मागाशी त्यांनी डान्स केला. यानंतर मी पूनम कापसे, अभिनेत्री, पुण्यामध्ये अतिशय मोठ्या संघर्षातून उभी राहिलेली एक सुंदर अशी अभिनेत्री, आज तिने सुंदर असा परफॉर्मन्स केला. तिची सर्वांची आमच्या स्मरणात कायमस्वरूपी राहील. धन्यवाद पुन्हा एकदा सर्व रसिकांचे. मी बोलायचं.
प्रदीप कांबळे सरांनी बऱ्याच वेळा मला कॉन्टॅक्ट केला, कारण मी बिझी होतो. आमचं प्रॅक्टिस फक्त मॅडम 3 वेळा झालेलं आहे. आणि तुम्ही एका इंटरव्ह्यूमध्ये बोललेला की गदरमध्ये मला शोधून दाखवा, त्यासाठी मी पूर्ण पिक्चर बघितला, पहिल्यापासून लास्टपर्यंत बघितला आणि तुमचा डायलॉग काढला. त्यानंतर मी भरपूर पिक्चर बघितले तुमचे, यूट्यूबवर जेवढे मिळतील तेवढे. दिवसभर मी पिक्चर बघत होतो, त्यातले जेवढं मला घेता येईल टाईममध्ये तेवढं मी घेण्याचा प्रयत्न केला. पाटणे सरांना मी मिस करतो, दरवर्षी असतात ते माझे गुरु आहेत. त्यांनी अनेक कार्यक्रमही आम्ही केलेले. आम्ही आणि शिवाजी विद्यापीठाचे कोर्स या ठिकाणी ॲक्टिंग, नृत्य, लोककला असे या ठिकाणी चालू केलेले आम्ही. आणि चिटणीस सरही खूप मला मदत केलेली. कोरोनानंतर मी खरं पुण्यामध्ये गेलो. सध्या मी कम्प्युटर इंजिनियर आहे. तिथं ज्यावेळी कळालं मी कोण आहे, तर मी जे पूर्वी केलेलं त्याचा मला तिथं खूप आदर मिळतो. सगळे सर म्हणतात आपल्या माध्यमिक विभागाचा कला उत्सव आहे, सलग 3 वर्ष राज्यस्तरावर पहिला क्रमांक मिळून आपल्या सातारची मुलं ही नॅशनलला 3 वेळा गेलेली, हॅट्रिक आहे. आम्हाला वाटलेलं तिसऱ्या वेळी पार्सलिटी होईल, पण तसं नाही झालं. परफॉर्मन्स एवढा चांगला होता की तो गेला.
मुद्दाम सांगितलं पाहिजे की हे व्यासपीठ आहे यशवंतराव चव्हाण व्यासपीठ आहे आणि हे फार महत्वाचं आहे. आणि गंगावण्यांना माहिती असेलच, पण आपल्याला सांगू इच्छितो, या व्यासपीठेवर म्हणजे पवित्र व्यासपीठावर तुम्ही आला आणि मला असं वाटतं की मी 24 वर्षामध्ये एवढी सुंदर मुलाखत तुमची बघितली, कुणाचीच बघितली नाही. फार सुंदर. सातारकरांनी टाळ्या वाजवल्या. सातारकर म्हणून जो त्यांची मुलाखत होती, अतिशय सुंदर मुलाखत. पुण्यामध्ये मी तुमची नक्की मुलाखत आता घेणार आहे नक्की, तर आम्हाला ती पुण्यात नक्की आपण संधी द्या.
बरं झालं, म्हणजे मी सुद्धा मुलाखत मीच घेणार आहे ना. हो, इथेही वारंगोळा करून ठेवला पाहिजे. पण आज आणखी एका विशेष व्यक्तीचा आभार मानले पाहिजे की श्वेताताई मिळाल्या, पण ज्याच्या एका शब्दावरती ज्या प्रताप गंगावणे यांच्या आल्या तो प्रताप त्यांनी आम्हाला करून दाखवला. खरं तर माहेर वासनेबरोबर मुराडकी यावा लागतो, बरोबर आहे ना? आणि 4.5 तासामध्ये मुंबईतनं माणूस 1:30 वाजता बसलाय आमच्या प्रेमाखातीर, तर जोरदार टाळ्या.
प्रताप गंगावणे आपलं काय आता मी सांगू, मला आठवते रेश्मा टिपणीस बहुतेक नवरात्र उत्सवामध्ये टिपरी खेळायला त्यांनी आमच्या मंडळामध्ये त्यांना आणलं शाहूपुरीमध्ये. म्हणजे त्यांनी एवढी या माणसं जोडलेली आहेत. हा माणूस म्हणजे आपला सातारचं भूषण आहे. मला दाभोळकरांची आठवण होती. दाभोळकरांना आम्ही सांगावं म्हणजे माझ्या शाळेमध्ये मंगला नारळीकर त्यांनी आणल्या होत्या. ठीक आहे, त्यांना बोलवलं ते आल्या, साधी शाळा बरं का. तसंच मला असं वाटतं की गंगावण्यांचं आहे. आणि मी फक्त एकच सांगेन, निर्मल कॉन्व्हेंटमध्ये माझी दोन्ही मुलं शिकली, पण तिथे एक एकच तुकडी होती त्यावेळेला, तुम्ही जेव्हा होता त्यावेळेला. आणि नंतर मग 2 झाल्या, 3 झाल्या, त्याच्यामध्ये आमची एक कमिटी होती. पण निर्मल कॉन्व्हेंट हे अतिशय सुंदर, म्हणजे तिथं शिक्षण जे होतं त्या काळातलं, आता मला माहीत नाही, अतिशय म्हणजे काय म्हणतो ख्रिश्चन कम्युनिटीमधलं जे काय होतं तसं होतं. पुन्हा एकदा त्यासाठी पण टाळ्या आपण वाजवल्या पाहिजे, स्पेशली त्यांच्यासाठी. धन्यवाद.
हा.
मला एकच सांगावं असं वाटतं की गुंडे भडवे रणचडे, गुंडे भडवे रणचडे, मर्दो के बेहाल, पतिव्रता भुकी मरे, पेडा खाय छिनाल. आज आपला सगळा समाज या सगळ्या अवस्थेतून चाललेला आहे. आपण पाहिलं उघड्या डोळ्यांनी तर जे काय आपण रोज पाहतो बघतो, मन विषण्ण करून जातं. आणि अशा ह्या अवस्थेमध्ये आपल्याला श्वेताताईंनी सुंदर सुंदर विषय देत आहेत, सुंदर सुंदर त्यांनी विषय करावेत आणि आपलं मनोरंजन करावं, मनोरंजनाबरोबर प्रबोधन करावं, यासाठी मी त्यांना अनंत शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजपासून तुझी स्वप्न तीच माझी स्वप्न.
अतिशय सुंदर असा समारोप त्यांनी केला आहे. मी श्वेताताईंना विनंती करेल की आम्हाला याही पुढे जेव्हा जेव्हा जे कलाकार आम्हाला लागतील ते तुमच्या आज्ञेनं आम्हाला मिळतील आणि तुम्ही असाच सर्व कलाकारांसाठी महाराष्ट्रासाठी एक दीपस्तंभ म्हणून व्हावं. आजची ही मैफिल अशीच समाज पुढची 100 वर्ष स्मरणात राहील. खरं तर संदीप सरांची आठवण येईल, त्यांचे अनेक मी चाहता आहे त्यांचा. हां, ज्या माणसाने म्हणजे आपण त्यांना सगळ्यांना अख्ख्या महाराष्ट्राला त्यांचे विचार पटवतो, पण एक गोष्ट मागाशी सांगायची राहून गेली की चिटणीस साहेब, संदीप सरांनी श्वेता मॅडमना पटवण्यासाठी खेकड्याचं जेवण दिलं हे लक्षात घ्या.
आपण उभे राहिलो तरी सुद्धा अजून मुलाखत संपलेली नाही, ती अशीच पारणात राहील, कारण दुधातली साखर दिसत नाही, ती चाखावी लागते. हे प्रेम असंच ग्रंथ महोत्सवावर ठेवा. आपण आलात, खरं तर फार मोठे आपण कलावंत आहात. एकतर माहेर वासनीला माहेर सोडूशी वाटत नाही, तसं आम्हाला तुम्हाला सोडवूशी वाटत नाही. आज या सगळ्या गोष्टींच्या मध्ये तुम्ही आम्ही सर्व उपस्थित राहिलात आणि 24व्या ग्रंथ महोत्सवाच्या निमित्तानं तुम्ही आम्हाला ही संधी दिलीत, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.